देशाच्या सतराव्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यासाठी मतमोजणी सुरू, थोड्याच वेळात निकाल अपेक्षित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या पूरग्रस्त भागाची पाहणी, अधिकाऱ्यांसोबत नुकसान आणि मदत कार्याचा आढावा, पूरग्रस्तांशी साधला संवाद. पंजाबसाठी सोळाशे कोटी तर हिमाचलसाठी पंधराशे कोटी रुपयांची मदत जाहीर. दोन्ही राज्यात शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी इतर अनेक मदतीचीही घोषणा. नेपाळमध्ये कालपासून सुरू असलेल्या हिंसक आंदोलनानंतर अराजकाची स्थिती, पंतप्रधानांच्या राजीनाम्यानंतर सरकारही कोसळलं. नेपाळच्या इतर शहरातही आंदोलनाचं लोण पसरलं. संसद भवन, सर्वोच्च न्यायालयासह अनेक इमारतींची जाळपोळ. भारताकडून चिंता व्यक्त. नेपाळच्या सरहद्दीवरती सुरक्षा व्यवस्थेत केली वाढ. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांचं आठ दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी मुंबईत आगमन. उद्योजकांशी चर्चा तसंच राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचीही घेणार भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक्याण्णव लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना सातवा हप्ता वितरित. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पूरग्रस्त जम्मू काश्मीरला महाराष्ट्राचा मदतीचा हात, राज्य सरकारकडून पाच कोटींचा मदत निधी, भाजपाकडूनही पूरग्रस्तांना मदत रवाना. केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेचे निकाल जाहीर. अमरावती शहराला द्वितीय श्रेणीत पहिला पुरस्कार, पंच्याहत्तर लाख रुपयांचं बक्षीस. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार.